आपण पाहू शकतोय की मारकडवाडी तालुका माळशिरस या गावातील लोकांनी बॅलेट पेपरवरती इलेक्शन घेण्यासाठी जी आज घोषणा केलेली होती, तर ही घोषणा पोलीस प्रशासनाने फेटाळून लावलेली आहे. आणि पोलीस प्रशासनाचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी हे इलेक्शन आज न घेणार नाही, जर तुम्ही इलेक्शन घेतलं तर आम्ही ते सर्व मतपेटी बॅलेट पेपर जप्त करू. आपण पाहू शकतोय की या ठिकाणी या मारकडवाडी तालुका माळशिरस या गावातील लोक सर्व लोक जमलेले आहेत. तर पाहू शकतोय आपण या ठिकाणी अशा प्रकारे बॅलेट पेपर लावलेले आहेत आणि याच ठिकाणी हे बॅलेट पेपरवरती मतदान होणार होतं. आपण पाहू शकताय की 5 ठिकाणी असे बॅलेट पेपर लावलेले होते आणि आता हे इलेक्शन होणार नाही असं उत्तमराव जानकर यांनी जाहीर केलेलं आहे. आपण पाहू शकताय या ठिकाणी मारकडवाडी गावातील सर्व ग्रामस्थ या बॅलेट पेपरवर होणाऱ्या मतदानासाठी आलेले आहेत, परंतु पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारल्यामुळे हे इलेक्शन आता होणार नाही. या ठिकाणी उत्तम जानकर आणि ram satpute यांच्यात लढत झाली होती आणि या निवडणुकीमध्ये उत्तम जानकर यांचा विजय झाला होता, पण या गावातून ram satpute यांना अधिक मताधिक्य EVM दिसल्यामुळे येथील ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवरती निवडणूक घेण्याचा निर्णय घेतला की या गावातून उत्तम जानकर यांना जास्त मताधिक्य होणार हे ग्रामस्थ म्हणत होते.
आताशी एक सापडलाय माणूस, आपा सापडलाय.
तर बघूयात आपण, तर पाहूयात या ठिकाणी स्वतः उत्तम जानकर बोलतायत.
यहाँ पे पुलिस ने बहुत कठोर भूमिका ली है कि कौन सी भी हालत में एक भी वोट पोल किया तो हम ये सब सामान मंडप आपका उठा के ले जाएंगे. हमने पूरी तैयारी कर ली है. कौन सी भी हालत में हम आपका वोटिंग नहीं होने देंगे. इसीलिए हमने गांव के साथ सब चर्चा की और हमने यह काम किया. आगे हम एक मोर्चा निकालेंगे के ऊपर.
दूसरे
आपका क्या डाउट है वोटिंग मशीन में, ईवीएम में आपका क्या डाउट है?
गेले 20 साल से मैं लड़ता हूँ, लेकिन कभी भी मैं पिछले टाइम तो 2500 वोटों से हारा था, तो भी मैंने ईवीएम के ऊपर क्वेश्चन नहीं किया था या ऑब्जेक्शन नहीं लिया था। लेकिन उसके भी पहले दो चुनाव में हारा था 15-16 हज़ार से, कुछ 4,000 से। वो टाइम में भी हमने ऑब्जेक्शन नहीं लिया था, वो सही था। ये टाइम में जो इन्होंने गड़बड़ी कर दी कि जो भी तालुका ये गेली 20 साल से मैं रीड करता हूँ और मुझे पता है mohite Patil और हम साथ में है तो यहाँ पे कितना वोट जाने वाला है और हर एक गांव में कैसा वोटिंग ट्रांसफ़र, हम उसका प्रैक्टिकल नहीं दिखा सकते, लेकिन मैं आपको पक्का बताता हूँ कि उनको 54,000 वोटिंग मिला था और उसका दुगना हो गया, 1,08,000 हो गया। तो और मेरा वोट जो है वो जो अभी 1,21,000 दिखा रहा है वो मेरा लीड है।